उद्धव ठाकरेंनी मला कोस्टल रोडच्या भूमिपूजनाला बोलावले नाही, देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर टीका. आत्ताची सर्वात मोठी बातमी. मुंबईमधील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांमध्ये मुंबईतील कोस्टल रोडच्या वरळी ते मरीन लाईन्स सागरी सेतू मार्गाचे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. कोस्टल रोडच्या श्रेयवादावरून उद्धव ठाकरे आणि भाजपमध्ये अनेक वाद झाले आहेत. या कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोस्टल रोडच्या मार्गावरून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. त्यावेळी त्यांनी ठाकरेंवर अनेक गंभीर आरोप केले आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आजच्या कोस्टल रोडच्या लोकार्पण सोहळ्याला अजित गुलाबचंद आणि L&Tचे देसाई साहेब उपस्थित आहेत. हे दोघं कधीच बोलणार नाहीत, कारण त्या दोघांना जन्मभर काम करायचे आहेत. मी त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो. अजित गुलाबचंद आणि देसाई साहेबांची काही माणसं तेव्हा माझ्याकडे सतत यायची, मला तक्रारी करायची. मुख्यमंत्री महोदयांनी कोस्टल रोडचे काम कसे करायचे हे त्यांना सांगितले होते. ते अधिकारी सांगायचे की नाही कोस्टल रोडच्या कामात कशा प्रकारे वसुली आहे. आम्हाला या ठिकाणी एकही काम करता येत नाही. कुठे खोदायचे असेल किंवा ट्रक न्यायचा झाला तरी वसुली केली जाते. कोस्टल रोडमध्ये आमच्याच लोकांना विशिष्ट रेटने काम द्या असे सांगितले जायचे. त्यावेळी या भागात कोण आमदार होते हे सगळ्यांना माहिती आहे. मी त्याविषयी बोलणार नाही, असे म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.